दारू सोडण्यासाठी आपणाकडे आहे आता रामबाण उपाय. दारू सोडणे शक्य आहे तर मग आजच संपर्क करा कुंडलच्या डॉक्टर श्रीकांत जाधव यांना. लग्न झालं असेल तर पत्नी किंवा आई यांनी भेटावे. आमचा पत्ता: माननीय श्री डॉक्टर श्रीकांत जाधव, पलूस बँकेसमोर, बस स्टँडजवळ, कुंडल, तालुका पलूस, जिल्हा SANGLI. संपर्क 8421934696 आणि 9423271613.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
उरुण ईश्वरपूर येथील सुमित चंद्रकांत पाटील यांची दीनदयाळ मागासवर्गीय सहकारी सूतगिरणी लिमिटेड इस्लामपूरच्या तज्ज्ञ संचालकपदी निवड झाली. महाराष्ट्राचे माजी ज्येष्ठ मंत्री डॉक्टर अण्णासाहेब डांगे अप्पा यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत असलेल्या येथील दीनदयाळ मागासवर्गीय सहकारी सूतगिरणीची आज कार्यस्थळावर चेअरमन रमेश वडे यांच्या अध्यक्षतेखाली संचालक मंडळांची सभा संपन्न झाली. या बैठकीत सूतगिरणीच्या तज्ज्ञ संचालकपदी सुमित चंद्रकांत पाटील यांची निवड करण्यात आली. सूतगिरणीचे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर, उरुण ईश्वरपूरचे माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट राजेंद्र उर्फ चिमणभाऊ डांगे यांनी तज्ज्ञ संचालकपदी निवड झाल्याबद्दल सुमित पाटील यांचं अभिनंदन केले. यावेळी सर्व संचालक मंडळ, अधिकारी व कर्मचारी वर्ग उपस्थित होते. तज्ज्ञ संचालकपदी निवड झाल्याबद्दल सर्वत्र अभिनंदन होते. लक्ष्मण पाटील, 7 Star News, Ishwarpur.